दहिसर ते मिरा भाईंदर मेट्रो नऊ मार्गिकेतील उत्तनमधील डोंगरी कारशेडला स्थानिक नागरिक आणि पर्यावरणप्रेमींनी तीव्र विरोध दर्शवला आहे. कारशेडसाठी मोठ्या प्रमाणावर झाडांची कत्तल होणार असल्यानं पर्यावरणाच्या गंभीर समस्या उद्भवू शकतात, असा इशारा देण्यात आला. कारशेडसाठी तीन हजार सातशे सोळा झाडे तोडण्याची आणि सात हजार पाचशे नव्वद झाडांचे पुनर्रोपण करण्याची योजना, मात्र पूर्वीच्या अनुभवावरून पुनर्रोपण अपयशी ठरण्याची भीती पर्यावरणप्रेमींनी केली आहे. प्रस्तावित जागा डोंगराळ आणि जैवविविधतेने समृद्ध असून येथे बिबटे, कोल्हे, साप, रानडुकरे यांच्यासारखे वन्यजीव आणि अनेक पक्षी आढळतात, असे स्थानिकांनी सांगितले आहे. डोंगरातील जंगल मीरा भाईंदर शहरासाठी ऑक्सिजनचा महत्त्वाचा स्रोत असून जंगल नष्ट झाल्यास पर्यावरणीय संकट उभे राहू शकते. पर्यावरणप्रेमींनी सरकारकडे कारशेड अन्यत्र हलवण्याची मागणी केली असून आंदोलन आणि न्यायालयीन लढाईची तयारी सुरू केली आहे.
जागा होती ही पूर्वीपासून गुरचरण म्हणून होती. तेव्हा लोकांनी इकडे कब्जा केला किंवा लोकांनी झाडाची कत्तल केली असं भविष्यात पूर्वी अ, याच्यामध्ये कधी झालेलं नाही भूतकाळामध्ये. पण आता जे इकडे जे अ, कारशेडचा जो प्रोजेक्ट आहे त्याच्यासाठी ते म्हणे या सगळ्या झाडांची कत्तल वगैरे करणार आहेत, ते एकदम अयोग्य आहे आणि चुकीचं आहे.
नाही, मुळात बघा की हा जो परिसर आहे भाईंदरच्या डोंगरी परिसर, हा पूर्णपणे नैसर्गिक डोंगर आहे. नैसर्गिक डोंगर आहे. ह्या ठिकाणी नैसर्गिक मोठ्या प्रमाणात जंगल आहे. ह्या ठिकाणी बिबटे, रानडुक्कर, ससे, घोरपडी, कोल्हे ह्यासारखे वन्यजीव आणि विविध प्रजातीचे पक्षी ह्यांचं हे आश्रयस्थान आहे. ह्या ठिकाणी त्यांचा वावर असतो. सरकारने किंवा राजकारण्यांनी हा मेट्रोचा कारशेड प्रकल्प आणणं हेच अतिशय चुकीचं आणि अतिशय दुर्दैवी आहे.